भावांनो, आजची घटना खूप दुःखमय आहे आणि अशा घटना तुमच्यापर्यंत आणणं आमचं मीडियाचं काम आहे. परंतु या घटना तुमच्यासमोर का आणाव्यात असा प्रश्न पडतो. तर याच्या मागचं हे कारण आहे की कधीकधी संकटाला, त्रासांना सामोरे जावं लागतं. आपली चूक काहीही नसते तरीही सामोरे जावं लागतं. सामोरे जाताना त्यामध्ये अनेक अडचणी येतात. कधीकधी त्या स्वतःहून आपल्याकडे येतात, आपली काहीही चूक नसते. आणि सर्वात मोठी अडचण म्हणजे आजच्या काळात हे म्हणजे लग्न. आज प्रत्येक मुलाला वाटतं की त्याचं लग्न व्हावं, प्रत्येक मुलाच्या आईवडिलाला वाटतं की त्याचं लग्न व्हावं. परंतु आता मुलींना बी बघायचं असलं आणि मुलींच्या आईवडिलांना काय पाहिजे असतं की त्यांची मुलगी किती सुखात राहील किंवा त्यांची मुलगी ज्या घरी दिली आपल्या घरापेक्षाही त्या घरी ती मुलगी सुखी असावी असं आईवडिलाला वाटतं. आणि याचमुळे हा मोठा प्रश्न निर्माण होत चालला आहे. वास्तविक पाहता लग्न झालं तर त्यानंतर नवरदेव आणि नवरी अर्थात पती-पत्नी या दोघांनाही प्रयत्न करावे लागतात, कष्ट करावे लागतात. आणि त्यांची एक जेव्हा नवीन म्हणजे रूळ तयार होतो जीवन मार्गाचा, तर त्या मार्गावर दोघांनाही प्रयत्न करावे लागतात, कष्ट करावे लागतात. तेव्हा ती कुठंतरी एक घरटं बनवतात आणि त्यांचा सुखाचा संसार करतात. हे प्रत्येक मानवी जीवनात असतंच असं नव्हे, तर हे प्रत्येक जीवनाला करावंच लागतं, प्रत्येक मानवी जीवनाला करावंच लागतं. यामध्ये मानवी जीवनच काय, पण तुम्ही पशुपक्षी बघता हेही त्यांचं तसंच आहे. तर सर्वांनी या गोष्टीचा विशेष लक्ष दिलं पाहिजे की एकदा पती-पत्नी झाली की त्यांना त्यांच्या संसाराचं गाडं उचलावंच लागत असतं. परंतु आजकालच्या जे मुलीचे आईवडील आहेत त्यांना वाटतं की आता आपल्या मुलीने काहीच करू नाही, करावं तर सर्व नवरा तिच्या नवऱ्यांनाच, आणि त्यांच्याकडं एवढी कष्ट असा म्हणजे एवढी प्रॉपर्टी असावी की आपल्या मुलीनं अगदी बसून खाल्लं पाहिजे. हाच आता सध्याच्या काळामध्ये जास्तीत जास्त विचार झालेला असून त्यामुळं आता मुलांचं लग्न होणंसुद्धा कठीण आहे. आता आजची जी घटना आहे ती एका शेतकरी मुलाची घडलेली घटना आहे. मित्र हो, शेती म्हणजे उत्पन्न काढणं हे काही चुकीचं नाही, कारण आजकाल शेतामध्ये जर शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर कितीही पैशावाला असला तर त्याला खाणंसुद्धा मुश्किल होतं. कारण शेतीमुळं जो शेतकरी आहे तो स्वतःचं पोट भरतोच, पण त्याच्याबरोबर आज ज्यांना शेती नाही, जे नोकरदार, बिझनेसमॅन वगैरे आहे, तेही आज शेतीमुळंच जिवंत आहेत, एका शेतकऱ्यामुळे जिवंत आहेत, याची सर्व लोकांनी भान ठेवली पाहिजे. आज एक घटना अशी झाली की एक शेतकरी मुलगा आहे आणि त्याच्याकडं शेती आहे, तो शेती करतोय या उद्देशानं त्याच्याकडे म्हणजे जे मागणी स्थळ आहे ते येत नाही आणि आलं तर त्याला वारंवार प्रश्न विचारले जातात, तुम्ही शेतकरी आहेत आणि तुम्ही शेती करताय म्हणून तुम्हाला आम्ही मुलगी देऊ शकत नाही. हाच त्याच्याकडे प्रश्न निर्माण झाला होता.
त्याच्या आईवडिलांनी या मुलासाठी खूप प्रयत्न केले, पण एवढे प्रयत्न करूनसुद्धा कुठंतरी नातं जुळत नव्हतं आणि याच टेन्शनमधून, याच संकटामधून आज एका शेतकऱ्याच्या मुलगानं आत्महत्या केली. तर नेमकी ही घटना कुठली आहे सविस्तरपणे आपण आता या चॅनलच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ही घटना हिंगोली जिल्ह्यामध्ये घडली. तुम्ही आता गाणं बघलं, शेतकरी नवरा नको ग बाई, हे जे गाणं आहे या गाण्यामुळं तर अख्खा म्हणजे त्या गाण्याचा संबंध अक्षरशः शेतकरी जे मुलं आहेत शेतकऱ्यावर येऊन ठेपलेला आहे. कधी कधी काय होतं मित्रांनो, भावांनो, ताईंनो, कोणतंही गाणं काढलं तर ते गाणं मानवी जीवनामध्ये कधी कधी त्या गाण्याचा वापर वेगळाच होऊन जातो. म्हणजे ते मनाला तसं धरलं तर आणि वास्तविक पाहता ते गाणं म्हणून धरलं तर काही म्हणजे असं होत नाही. परंतु शेतकरी नवरा नको ग बाई हा जर गाण्याचा विचार केला तर अक्षरशः या गाण्याचा जो परिणाम आहे तो अनेक शेतकरी लोकांवर येऊन ठेपलेला आहे. शेतकरी जे मुलं मुली आहेत त्यांच्यावर येऊन ठेपलेला आहे. कारण आपण बघतो शेतकरी हा खूप काबड कष्ट करतो आणि काबड कष्ट करूनसुद्धा त्याच्यावर कर्जच असते. तुम्ही शेतकऱ्याची कधी व्यथा ऐकली नसेल, परंतु आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला जरूर शेतकऱ्यांची व्यथा ऐकायला भेटेल. कारण शेतकरी एका ठिकाणाहून कमवतो तर दुसऱ्या ठिकाणी त्याला लागलेला खर्च हाच निघत नाही. तर कधी कधी काय होतं, आता तुम्हाला माहिती आहे, ज्याला 50,000 रुपये पगार आहे तर त्या पगारीवाला व्यक्तीलासुद्धा अडचणीत यावं लागतं. कारण घरामध्ये सर्व खर्च हा निभवणं एवढे शक्य नसतं. एकीकडचं पीक येतं, त्यामध्ये असं वाटतं की आता याच्यामध्ये आपलं मागचं कर्ज मिटेल, मागचं कर्ज फिटेल असं त्या शेतकऱ्याला वाटतं. परंतु त्या क्षणी एक नवीन कर्ज तयार झालेलं असतं. मग ते घरातील सुखदुःख असो किंवा काहीही असो या किंवा कोणतंही संकट येतं, कोणताही काळ शेतकऱ्यावर उद्भवतो आणि शेतकऱ्याला परत नवीन कर्ज घ्यावं लागतं. यामुळे त्या शेतकऱ्याची जी म्हणजे शेती कमवण्याची उत्पन्न जे आहे ते कमी होऊन जातं. अर्थात त्यांची जी इन्कम आहे ती कमी होतं. आणि आपण म्हणतो शेतकरी लोक एवढे कमवतात, मग त्यांचा पैसा जातो कुठं? नाही, तसं नाही. तर जे शेतकरी आहेत तर त्यांचं जे कर्ज आहे ते अगोदरच त्यांनी घेतलेलं असतं आणि ते कर्ज फेडायच्या तनिती ते तसे कष्टही करतात, परंतु ते कर्ज फेडता फेडता त्यांचे नाकी नऊ येतात, लगेच दुसरं कर्ज तयार होतं आणि घरामध्ये लागणारं जे खाणं पिणं वगैरे, कपडे लते सर्व काही हे शेतकऱ्यावरच अवलंबून असतं. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतात आणि कर्जबाजारी झाल्याच्या नंतर मग या लग्नाचा कुठंतरी एक मीन्स होऊन जातो, शेतकरी नवरा नको ग बाई. अर्थात हीच घटना हिंगोली जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. एका शेतकऱ्याचा जो मुलगा आहे त्याला नेहमी असे शेतीचे म्हणजे त्याच्याकडं हा मुलगा शेती करत होता आणि याचा व्यवसायही शेती होता. तर या मुलासाठी अनेक स्थळ बघितले गेले, अनेक लग्न म्हणजे जे जे नवरे वगैरे ते सर्व ठिकाणी याला पाहायला नेलं, परंतु नवरी जे नवरदेवाचं घर हे सर्वसामान्य आहे आणि हा शेतकरी असल्यामुळं याला जे मुलीचे आईवडील आहेत यांनी साफ नकार केला की तुम्ही शेतकरी आहेत आणि आमच्या ज्या मुली आहेत आम्हाला शेतकऱ्याला द्यायच्या नाहीत, तर या मुली आम्हाला नोकरीवाल्यालाच द्यायचे आहेत किंवा ज्यांचं इन्कम चांगला आहे, प्रबळ आहे त्यांनाच आम्हाला मुली द्यायच्यात. अशा भरपूर सोयरिकी या शेतकऱ्याच्या मुलाकडे येऊन गेल्या, परंतु या मुलाची कुठंही जुळवाजुळवी झाली नाही आणि अक्षरशः या मुलाचं जे वय आहे ते जवळपास 30 वर्ष झालेले आहे. तर तुम्ही हाच विचार करा, मुलांचं वय वाढतंय आणि त्यांचं लग्न होत नाही, अर्थात त्यांना मुली भेटत नाही. तर याच कारणामुळे आज शेतकऱ्यांच्या मुलांना एक जीवन संपवावं लागतं. तर हिंगोलीमध्ये ही जी घटना झाली, या घटनामध्ये या मुलाला अक्षरशः त्याचं जीवन संपवावं लागलं आणि त्यानं संपवलं, कारण त्याचं लग्न होतच नव्हतं. आता या लग्नामध्ये मग आता या गावामध्ये जे लग्न होतात तर हा मोठा विषयच बनलेला आहे की या मुलांचं लग्न किंवा भवितव्य होईल कसं शेतकऱ्या मुलगांचं. गाव नाही हे जे शहर आहे, हा शहर म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोलीमधील एक कळमनुरी गाव आणि ह्या कळमनुरी गावामधील हे कुटुंब आणि त्या कुटुंबाचं जे नाव आहे गजानन व्यवहारे, या 30 वर्षीय मुलाने आता आत्महत्या केलेली आहे, कारण लग्नच जुळत नव्हतं, तर त्यामुळे याने आत्महत्या शेतात येऊन आत्महत्या केलेली आहे. हा मुलगा आईवडिलाला सांगायचा की आता, आणि आईवडीलसुद्धा याच्या लग्नाच्या जुळवाजुळीचा प्रयत्न करत होते, परंतु असं काही झालं नाही, हे होतच नव्हतं. त्यामुळे या 30 वर्षीय मुलाने शेतामध्ये येऊन एक जीवनाचा जे शेवटचा संप आहे तो केलेला आहे आणि यानं जीवन संपवलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्या म्हणजे प्रत्येक मुलीच्या वडिलाला आता असं वाटतंय की त्यांची मुलगी ही शेतकऱ्याला तर द्यावी, परंतु तिने शेतात काम करूच नाही, असं भरपूर लोकांच्या मनोमनी झालेली परिस्थिती आहे. आणि याचमुळं आता हा जो लग्नाचा मोसम आहे, लग्नाचा जो काळ आहे, वेळ आहे, हा मुलांच्या संदर्भात तर संपतच चाललेला आहे, कारण त्यांना मुलीच भेटणं अवघड झालेलं आहे. तर तुम्हाला या संदर्भात जरूर कमेंटमध्ये तुमचा प्रतिक्रिया कळवा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी. आणि अशा कोणत्याही वाईट कृतीचं डोक्यामध्ये भूत घालून ठेवू नका. आज ना उद्या लग्न होणारच आहे. प्रगती तुमच्या पथावर आहे. आज आणि उद्या काही ना तरी एक चांगलं होतच असतं, किंवा आपण विनाकारण नर्वस होऊन, नाराज होऊन या गोष्टीचा विचार करून पश्चाताप करून आत्महत्या करणे हा चुकीचा जी घटना आहे. तर अशा कोणत्याही पद्धतीला तुम्ही सामोरे जाऊ नका. आपलं जीवन हे खूप मोलाचं आहे, हाच विचार करून जीवन जगा. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. धन्यवाद.